हाय मित्रांनो, स्वागत आहे माझ्या आत्ताच्या एक आपल्या आत्ताच्या एक नवीन एक ब्लॉगमध्ये आणि मी मयुरी. तर माझ्या यूट्यूब फॅमिलीला प्रथम माझ्याकडून नमस्कार सगळ्यांना. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे? नक्कीच झालं असेल, पण काही जणांचं लेट होतं तर काही जणांचं लवकर पण होतं जेवण. तर बघा, आत्ता आले मी इकडून, याला मोठ्या मुलाला शाळेत शाळेतनं आणलं. आज शनिवार ना, तर आज सकाळी लवकर शाळा सुटली. सॉरी, आज सकाळी आज दुपारी लवकर शाळा सुटली स दोन पन्नासला. घरी थंडी वाजते, आता फॅन लावले, म्हणजे बाहेरून आले म्हणून फॅन लावले, नाहीतर दिवसभर फॅन लावत नाही थंडी पडल्यापासून. आणि बाहेर तर ऊन लागत होतं, एवढं गरम होतं बघा बाहेरून आल्यावरती खूप असं गरम झालं आहे. Pranavi उठ खाली, उठ खुर्ची खालून, खूप गरम व्हायला लागलं आहे, उठ. हे बघा माझी ही माझी Pranavi. आणि हा चॅनल आपल्या ह्या मुलीचा आहे, छोट्या, है ना. हाय कर, हाय कर सगळ्यांना. हाय, कशा आहात, कशात म्हण, कशा आहात बोल ना. हाय, कशा आहात तुम्ही? छान आहात का? मस्त मजेत, मजेत राहा. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हां, आमचे व्हिडिओ कसे वाटतात नक्कीच सांगा. व्हिडिओ आमचे कसे वाटतात? छान वाटतात का? छान असतात का विचार? छान असतात का? <laughs> लय बोलते पण काय काय बोलायला येत नाही. उतर, हां उतर, जा. झालं झालं बोलून. हां झालं बोलून. <laughs> हां सांगू मी? हां होय, पॅन्ट दादाला पॅन्ट घातला ना की त्याने पॅन्ट. तो काय आहे, हा मोठा आहे, हा आमचा मोठा, हा माझा मोठा मुलगा बरं काय. हां आत्ता आला, ह्याला आत्ता शाळेतनं घेऊन आले. हाय कर सगळ्यांना.
हाय, कसे आहात तुम्ही?
कशात तुम्ही?
बरे आहेत का? झालं काय जेवण?
तर हा मोठा मुलगा माझा, आता त्या दिवशी बड्डे झाला पंचवीस तारखेला, पंचवीस नोव्हेंबरला, तो हा, आणि ही छोटी. तर नक्की सांगा कमेंटमध्ये कशी वाटते माझी दोन्ही मुलं. <laughs> बरेच जणांच्या कमेंट आहेत, तुम्हाला किती मुलं आहेत, किती मुलं आहेत, किती मुलं आहेत. दोन मुलं आहेत, एक मुलगा आहे, एक मुलगी आहे. ती मुलगी दाखवते आणि हा मुलगा, हे दोन मुलं आहेत माझी.
तर आपल्या आपला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप सपोर्ट आहे तुमचं माझ्या चॅ आपल्या चॅनलला. आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीचं खूप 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 सपोर्ट आहे. माझ्या सगळ्या भावांचं, सगळ्या बहिणींचं खूप सपोर्ट दिलं आहे, खूप साथ दिले आहे. अशी साथ द्या शेवटपर्यंत, अशी साथ द्या आणि असं सपोर्ट द्या. आणि <laughs> वाईट कमेंट तर येतातच, वाईट वाईटवाल्यांतर कमी लक्ष देत नाही. वाईटवाल्यांनी भरपूर मला त्रास दिले नाही, खूप त्रास द्यायचा प्रयत्न केलेला आहे वाईट कमेंटवाल्यांनी. तर माझं असं म्हणणं आहे, तुमचं जर पोट भरत असेल तर नक्कीच द्या त्रास. तुम्ही भरपूर त्रास दिले भरपूर, पण नका देऊ एखाद्या लेडीजला एवढा त्रास पण, कारण की सोन्यासारखे दोन लेकरं आहेत माझी, बरं का. आणि त्रास देऊ नका. आणि मी खूप संघर्ष करत आले आणि माझं एकही असं रडताना मी व्हिडिओ टाकलं नाही आहे की मी रडते, एवढा संघर्ष करताना मी रडत आहे म्हणून. आत्ता बघा दुपारचं दोन नाही, एक नाही, दीड नाही, तीन नाही, कधी पण मुलीला म्हणजे ह्याला मुलाला आणायला जात असते मुलीला घेऊन मी, बरं का. संघर्ष करत आले आणि संघर्ष करत राहणार शेवटपर्यंत, त्याबद्दल काही शंकाच नाही. कसं आहे आहे जीवाची तोपर्यंत करायचं. रुमाल कुठं ठेवला असतो? तिथं रुमाल ठेवायची जागा आहे का स्टँडवर? नको अगं बाई, बुट काढ ती बुटांच्या ह्याच्यावर रुमाल. तोंड पुसायचं आहे की नाही तो, मग असं काय ठेवायचं? ए ते उचल. आणि संभवनी त्या दिवशी काय आणलं नाही, सलीला घेऊन ते बघा हे घेऊन आलं आहे किचन. आणि पिल्लूला एक चैन आणलं, दाखव रे. अरे तिथे सेल संपून जातील, ऐकत नाही. ही बहिणीला, त्याच्या बहिणीला आता दाखवली ना मुलगी, तिला ही चैन आणलं. <laughs> हे बघा त्या दिवशी गपके, हे बघा ही चैन आणलं नाही, कशी वाटली सांगा. हे बघा तिच्या गळ्यात घालायला तिच्यासाठी दिले, आणलं नाही. तुम्हाला दाखवते, फुलपाखरू आहे, फुलपाखरू पण छान आहे बरं काय.
घालतो.
मला म्हणतो तू घाल, माझी आहे की बाबा हे काय. आणि ही पण चैन संभवचीच आहे, संभवच्या ह्याला घेतलेली. म्हणजे संभव जेव्हा बा जन्मला ना तेव्हा तिच्या आजीने बारशात केलेली त्याला चैन संभवला, तेव्हापासून माझ्या गळ्यात आहे. आज दहा वर्ष दहा वर्ष गळ्यात आहे माझ्या चैन, संभवची आहे बरं का. संभवमुळे मला वापरायला भेटली <laughs> चैन गळ्यात. आणि माझ्या चांगल्या माझी सगळ्या चांगले यूट्यूब फॅमिली, माझे सगळे भाऊ चांगले आहेत, त्यामुळे मी वाईट कमेंट करून दुर्लक्ष करते. तरी पण वाईट कमेंटवाल्यांनी जरा विचार करून कमेंट करा असं मला वाटतंय. कारण की बघा माझी सोन्यासारखी दोन लेकरं आहेत, तर कशी कमेंट करावी, काय करावी. मी तुम्हाला कोणाला वाईट बोलत नाही आहे आणि काय नाही, फक्त मला त्रास दिला, माझं डोकं सणकतो. पण मी आता खूप डोकं शांत केलं आहे. जाऊ दे, तुमच्या तुम्ही जर तसं वाईट कमेंट केलं मग तुमच्यात आणि माझ्यात काहीच फरक राहत नाही आहे. म्हणून मी अजिबात लक्ष देत नाही, दुर्लक्ष करते तुमच्या सगळ्यांच्या कमेंटकडं. एवढं पण सांगते मी, मी हसण्यावरती घालवते सगळ्या गोष्टी. खूप वाईट म्हणजे खूप म्हणजे प्रमाणाच्या बाहेर वाईट कमेंट आहेत बरं का.
असं ते शब्द ना ऐकू वाटत नाही. आणि आतापर्यंत आम्ही म्हणजे असं आपण घेत पण नाही कुणाचे गो- शब्द ते, पण आप तुमचे घ्यायला झाले शब्द ते. तर प्लीज तुम्हाला हात जोडून विनंती आहे वाईट कमेंटवाल्यांना, हे वाईट जे कमेंट करताना ते थांबवा. हात जोडून विनंती आहे, हात जोडून. मी आत्तापर्यंत कुणाकडे हात जोडले नाही, पण माझ्या यूट्यूब फॅमिलीकडं जे वाईट कमेंट करतात त्यांना सांगते, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, नका करू, नका असं करू. तुम्ही जर आज असं वाईट कमेंट करता तर उद्या माहिती आहे का हे तुम्हालाच भोगायला येणार आहे, मला नाही. मी आज हसत खेळत ते सहन करते, संघर्ष काट्याकुट्यातून पुढं चालली आहे. तुम्ही किती वाईट कमेंट केली, मी जर तुमच्या वाईट कमेंट्स जास्त एवढ्या डोक्यात घेतला असता तर माझं माइंड ही होऊन जाईल बरं का. ही दोन लेकरं माझी अशी वाऱ्यावर पडतील मी वाईट लोकांचा जर विचार करत बसले वाईट कमेंटचा, तर दोन लेकरं वाऱ्यावर पडतील माझी. वाईट लोकांक म्हणून मी दुर्लक्ष करायला लागली. जर तुमच्याकडं दु लक्ष दिलं, वाईट कमेंटवरच विचार करत बसले तर माझी लेकरांचं कोण हे करणार नाही. तर वाईट कमेंट करणं बंद करा पहिले. अशी वेळ कुठल्या लेडीजवर आणू नका प्लीज. प्रत्येकाच्या घरी आई बहीण सगळे आहेत, प्रत्येकाला आई बहीण आहे. कशासाठी वाईट कमेंट करता? काय मिळणार आहे तुम्हाला वाईट कमेंट करून? एखाद्या लेकरांचं, एखाद्या लेडीजचं किंवा एखाद्या चांगल्या पोरा मुलांचं, तिच्या ले एखाद्या लेडीजच्या मुलांचं किंवा त्यांचं लेकरांचं चांगलं होत असेल तर का बघवत नाही? अरे त्यांचं चांगलं झालं तर तुमचं पण होईल तुमच्या मागणं. असं मनात तुमच्या ही ठेवा, भावना ठेवा की आप त्यांचं चांगलं होऊ द्या, त्याच्यानंतर माझं आमचं चांगलं होऊ द्या. अरे ह्याच्यानेच पुढं चांगलं होत असतं. वाईट केलं ना तर तुम्ही जर माझा वाईट हेतू करत असाल, माझा वाईट विचार करत असाल ना, तर माझं चांगलं होणार पण तुमचं वाईट होणार, एवढं लक्षात ठेवा. तर प्लीज एक बहीण ह्या नात्याने सांगते तुम्हाला, प्लीज थांबवा या गोष्टी सगळं आणि आपला व्हिडिओ करा, कंटिन्यू करा. नका करू असले वाईट कामं, बंद करा. काही नाही बघा, काही नाही. आपण मी सगळ्या व्हिडिओमध्ये सांगितलं, काही नसतं, दिल्या घेतल्याने काही नसतं. चार गोष्ट प्रेमाचे पाहिजे असतात, मायेचे पाहिजे असतात, तेच लाख मोलाचे असतात, धीर देणारे पाहिजे असतात, माहिती आहे का? वाईट गोष्ट तुमच्या एखाद्या वाईट गोष्टीने माणसाच्या मनाला मन मन दुखवतात, अशी मन दुखव, समोरच्या व्यक्तीची मन दुखवणार, दुख दुखतील असे वाईट कमेंट करू नका. समोरच्या व्यक्तीची मन दुखतील एवढी वाईट कमेंट करू नका प्लीज. परत एकदा तुम्हाला हात जोडून विनंती. आणि बाय बाय सगळ्यांना, आपलं व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि माझ्याकडून काय चुकलं असेल तर प्लीज माफी असावी. <clears throat> Bye bye, काळजी घ्या सगळ्यांनी.